नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, काल जो आपण लाईव्हचा व्हिडिओ केला तर टेक्निकल प्रॉब्लेममुळे मला तुम्हाला जो संदेश द्यायचा होता, जे आपल्याला आता यापुढील आपलं नियोजन आहे किंवा आपल्याला जे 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 होणार आहे, आपल्या ज्या आपल्या मागण्या आहेत त्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी नियोजन मी सांगणार होती, परंतु टेक्निकल प्रॉब्लेममुळे तुम्हाला ते व्यवस्थित सांगता आलं नाही. परंतु मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बेसिक माहिती देणार आहे. भगिनींनो, व्हिडिओ आवर्जून पहा, पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला आपल्याला काय करायचंय हेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आणि त्याच्यानंतर परवाच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अगदी परफेक्ट जे आपलं नियोजन आहे ते देखील सांगणार आहे. तर सर्वप्रथम भगिनींनो, आपल्याला काय करायचं आहे की आपल्या ज्या आठ संघटना आहेत, जी आपली कृती समिती आहे, तर आता बघा आपल्याला कृती समितीला धरूनच आपल्याला आता मैदानात उतरायचं आहे. आपण एक उपक्रम सुरू केलेला आहे, तो म्हणजे आपल्याला प्रत्येक तालुका पातळीवर आपल्याला प्रत्येक ठिकाणी जे आपले आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, तर यांच्यापर्यंत आपल्याला आपण जे काम करतो याचं निवेदन आप स्वरूपात आपण देण्याची सुरुवात केलेली आहे. पण त्यालाच जोडीला आपल्याला आता दुसरं जे आपली कृती समितीने ठरवलेलं आहे की अशा पद्धतीनं आपलं नियोजन असणार आहे, तर त्याला जे मागे झालं त्याचं पुनरावृत्ती होणं अपेक्षित नाही. तर आता आपण सगळ्यांनी मैदानात उतरायचं आहे. मग ते कशा पद्धतीने, तर तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता सुरुवात झालेली आहे. एकोणीस सप्टेंबरपासून जेल भरोसारखे आंदोलन होणार आहे. तर या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी, सेविका असतील, मदतनीस असतील, यांनी जोशाने उतरा, जेणेकरून शासनाला समजू द्या की आपण अगदी परिपूर्ण जर उतरलो तर नक्कीच आपल्याला यश येईल. हे आपलं आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. हे म्हणजे जेल भरो आंदोलन एकोणीस पासून सुरू होणार आहे. मग त्याच्यानंतर आपले प्रत्येक जिल्ह्यावर, मग तुमचा जे जे जिल्ह्यात तुम्ही राहता तर त्या जिल्ह्यावर आपल्या ठराविक भगिनी, म्हणजे ज्यांची प्रकृती व्यवस्थित आहे किंवा ज्यांची मनापासून ज्यांची आत्मशक्ती एकदम स्ट्रॉंग आहे, अशा आपल्या काही भगिनी ह्या उपोषणावर बसणार आहेत. मग ज्या भगिनी उपोषणावर बसतील, जास्तीत जास्त भगिनी जर उपोषणावर बसल्या आणि आता लीगल युनियनने परमिशन घेतलेली आहे, त्याच्यामुळे उपोषणावर जर आपण बसलो तर आपण ज्या भगिनी उपोषणावर बसतील तर त्या भगिनींना मोरल मॉरल सपोर्ट देण्यासाठी किंवा त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून आपण जिल्हा पातळीवर आळीपाळीने आपल्या भगिनींनी तिथपर्यंत जाणं, तिथं उपस्थिती देणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या भगिनी प्रॉपर तिथं राहतात, बघा ज्या भगिनी प्रॉपर तिथं जिल्ह्याच्या जवळपास राहतात, मग शहरी भागातील आपल्या भगिनी असतील तर त्यांनी त्या भगिनींचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांनी तिथं स्टिकअप राहण्यासाठी, ते वाढवण्यासाठी आपण तिथं उपस्थिती देणं हा आपला दुसरा टप्पा असेल. आणि त्याच्यानंतर शेवटचा टप्पा आपला आझाद मैदान मुंबई.
तर बघा, आपले तीन टप्प्यातनं आपल्या कृती समितीनं जे नियोजन केलेलं आहे तर त्या पद्धतीनं आपल्याला त्या नियोजनामध्ये सगळ्यांनी सक्रिय सहभाग व्हायचं आहे. आपल्या बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न पडले असतील की ताई बऱ्याच दिवसापासून आपण सांगत होत्या की नवीन संघटना काढू, तर भगिनींनो आपल्याकडे आता वेळ कमी आहे, आपल्याकडे आता वेळ खूप कमी आहे. आचारसंहिता ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये कधीही लागू शकते. मग आपल्याला ह्या कालावधीमध्ये जे आपल्या नोंदणीकृत अधिकृत ज्या संघटना आहेत तर त्यांच्या मागे आपल्याला आता उभं राहावं लागणार आहे. परंतु सगळ्यांसाठी एक कॉमन प्रश्न आहे की ज्या ज्या ठिकाणी जे लो जे प्रतिनिधी आहेत, जे आपले पदाधिकारी आहेत आपले युनियनचे, तर त्यांना मात्र आपण ठासून प्रश्न विचारू शकतो की आता आम्ही अगदी पूर्ण जोमाने पूर्ण जोशाने जेवढा आता कालावधी आहे शेवटचा आचारसंहिता लागू होण्याच्या पहिले जो आपला लढा आहे तो लढ्यामध्ये आम्ही सर्वार्थाने स्वतःला झोकून देऊ, आम्ही सर्वार्थाने जाऊ, परंतु आपल्याला यश हे यायला पाहिजे हे त्यांना मात्र वधून घ्या, एवढंच आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आणि कशा पद्धतीने आपल्या टप्प्यानुसार आता आपलं नियोजन असणार आहे युनियनचं, कारण की ज्यावेळेस आपलं जिल्हा स्तरावर आपलं पहिलं जेल भरो आंदोलन होईल, ह्या जेल भरो आंदोलनाचा आपला प्रतिसाद बघून मग आपलं पुढचं पाऊल हे ठरवलं जाईल. मग त्याच्या याच्यानंतर मग आपलं ठरवलं जाईल की मग आपण उपोषण कशा पद्धतीने करायचं, कुठल्या आपल्या भगिनी असतील, मग याच्यासाठी भगिनींनो आपण सगळ्यांनी यायचं. काय होतं, मागे पण आपलं खूप जोरदार आंदोलन झालं, पण जोरदार आंदोलनामध्ये आपल्या पन्नास टक्के जरी भगिनी आपल्या पोहोचत नाही, बाकीच्या घरीच असतात आणि माझे वाढायचं असेल जे आपल्या प्रमुख तीन मागण्या आहेत, मग या मागण्या मान्य करण्यासाठी आपल्याला देखील सगळ्यांना आता उतरावं लागेल. नाही तर असं व्हायला नको की तुम लढो हम कपडे संभालते किंवा तुम आगे चलो हम पीछे रहते, असं व्हायला नको. आता आपण सगळ्यांनी उतरा आणि आता जे मागे झालं याचा आपण विचार न करता आता आपल्याला अगदी कमी कालावधीमध्ये, आता आपल्या हातात कालावधी जास्त नाही, फक्त पंधरा दिवस आपल्या हातात आहेत. त्याच्यामुळे जे दो पहिला जो मार्ग मी दिलेला आहे तो मार्ग आपण चालूच ठेवा. आपण आपले जे तालुका पातळीवरचे आपले आमदार साहेब आहेत यांच्यापर्यंत आपण ठराविक ठिकाणी निवेदन देणं सुरूच ठेवा, हा मार्ग आपल्याला सुरूच ठेवायचा आहे. आणि दुसरा मार्ग आता जो कृती समितीने आपल्याला अवलंबलेला आहे, तर कृती समितीचं जे नियोजन आहे हे परफेक्ट दिनांक सहित हे तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. परंतु तत्पूर्वी आपल्या प्रत्येकांच्या स्थानिक पातळीवरचे जे आपले पदाधिकारी आहेत, युनियनचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मार्फत जे यु आपल्याला निवेदन दिलं जाईल त्याच्यामध्ये अगदी सगळ्यांनी उतरायचंच आहे. मग आपण कुठं पण जुळलेला असाल, कुठेही असाल भगिनींनो, एकजूट करा, एकतेने राहा आणि आता आपण युनियनला साथ देऊया. ही युनियनसाठी शेवटची संधी आहे आणि ती आपण त्याने जर त्याचं सोनं करून दाखवलं तर आपण त्यांना जाहीररित्या पाठिंबा देऊ. हे देखील मी प्रत्येक वेळेस बघा आपल्याला युनियन सांगत असते की मागे बावन्न दिवस आपले वाया गेले आपल्याला असं वाटत होतं, परंतु आपण म्हणतोय वाया गेलेत, परंतु युनियनचं प्रत्येक वेळेस एक वाक्य असतं की आपण एकजुटीने पूर्ण कुठल्याही मोर्चाला आपलं समर्थन नसतं किंवा आपला जे आपण सगळ्यांनी जायला पाहिजे तसं होत नाही. तर मला असं वाटतं भगिनींनो, आता आपण ते करून दाखवा, आपली एकजूट दाखवा. आणि आपल्या काही भगिनी जर गैरसम गैरसमज पसरवत असतील की जो जुनी संघटना नवी संघटना, तर भगिनींनो असं काहीच नाही आहे. कारण की आता ज्या अधिकृत संघटना आहेत यांनाच धरून आपल्याला परत मोर्चामध्ये उतरावं लागणार आहे. कारण की याच्यासाठी रीतसर निवेदन द्यावं लागतं आणि ते जे आपली कृती समिती आहे सध्या ज्या आठ प्रमुख संघटना आहेत यांच्या माध्यमातूनच आपला लढा हा होऊ शकतो. आपण म्हणाल की ताई आपण सांगितलं की आपण सांगितलं होतं की नवीन संघटना करू, भगिनींनो आपण त्यांच्यासाठी हा शेवटचा चान्स देत आहोत. याचं जर त्यांनी सोनं करून दाखवलं, तुम्हाला परत एकदा सांगते, जर सोनं करून दाखवलं तर तेच संघटना राहतील आणि त्यांना आपला पाठिंबा असेल. कारण की आत्ता आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि ह्या कालावधीमध्ये आपल्याला आता पंधरा दिवसामध्ये आपल्या पदरामध्ये ज्या परीव भरीव आपल्या तीन मागण्या आहेत ते आपल्याला मान्य करून घ्यायच्या आहेत. त्या मागण्या मी सांगत नाही, सगळ्यांना माहिती आहेत आणि या पुढचं नियोजन मी तुम्हाला परवाच्या वेळेच्या माध्यमातून सांगणार. परंतु भगिनींनो परत एक जाता जाता परत एकदा सांगते की आपण कुठलाही जर आंदोलन सुरू असेल तर त्याच्यामध्ये बहुसंख्य उपस्थिती असलं तरच शासनावर प्रभाव पडतो. मी यामागील जो आपला बावन्न दिवसाचा संप झाला त्याच्यात देखील वारंवार सांगत होती, परंतु तरी देखील आपण कुठेतरी अपूर्ण पडलो आणि तेव्हा नेमकं काय झालं, कशामुळे आपण मागे पडलो याचं देखील विश्लेषण वसीमाताई यांना आपल्या चॅनल आणून मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी आपण या गोष्टी लक्षात घ्या की सध्या आपल्याकडे वेळ कमी आहे. कोणी चुकीचा गैरसमज पसरवत असेल त्याच्या मागे अजिबात लागू नका, त्याच्यामुळे तुमचं नुकसानच होईल. परंतु जे जो व्यक्ती आपल्याला योग्य अभ्यासपूर्वक जर माहिती देत असेल त्याच्याच मागे आपण चालावं एवढं मी सांगते. परंतु आपली एकजूट तुटू देऊ नका, आपल्यात कुठली फूट होऊ देऊ नका. फक्त जो आपला महामोर्चा होईल तिथं मात्र बहुसंख्येने या, मी देखील येणार आहे. परंतु तत्पूर्वी आपल्याला आता जे करायचं आहे, जे आपल्याला स्थानिक पातळीवर सांगितलं जाईल तर त्या आंदोलनाची आपली जी सुरुवात असेल आणि मीडियामध्ये जर तुम्हाला ह्या बातम्या टाकता आल्या, कोणाचं जवळचं असेल कोणाचं ओळखीचं असेल तर जे टी व्ही चॅनल आहे ते यांच्या माध्यमातून तुम्ही अशा गोष्टी पब्लिश करत चाला. आणि असे मोर्चे होत असतील तर तिथे तुमचे कॉन्टॅक्ट वापरून ज्यांच्या ओळखी असतील तर तिथे मीडियाला कसं आणता येईल तर याचं करा. कारण की मीडियामध्ये जर ही बातमी गेली तर त्याचा प्रचार होतो, उहापोह होतो आणि ती बातमी लवकरात लवकर शासनाला विचार करावा लागतो. पण आपलं काय होतं की आपल्या बातम्या मीडियावर येत नाही, म्हणून आता आपण ही काळजी घ्या. आपले खूप मोठे मोर्चे झाले परंतु आपल्यापर्यंत जे मेन रिपोर्टर किंवा जे मेन चॅनल ते पोहोचले नाहीत आणि आपल्या शासन दरबारी आपलं ते दिसलं नाही तर ते आता दिसायला पाहिजे. अगदी आपले छोटे छोटे मोर्चे निघतील तेव्हापासून ही तयारी करा, ही फिल्डिंग लावा. आता आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, हे आपल्याला सगळ्यांना करायचं आहे, लक्षात ठेवा. तर आजच्या वेळेच्या माध्यमातून एवढंच सांगते, आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.